वावेदिवाळी येथे बालक्रीडा महोत्सव उत्साहात साजरा. राधाकृष्ण सार्वजनिक वाचनालय आणि गोल्डन ग्रुप वावे दिवाळीच्या वतीने बाल मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. वावे दिवाळी केंद्रातील 13 शाळांचे 100 विद्यार्थी या बाल क्रीडा मेळाव्यात सहभागी झाले होते. मेळाव्याचे उद्घाटन प्रमुख पाहुणे राजेंद्र कदम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते शरद कदम हे होते. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक गोपाळ कदम, प्रकाश कदम, सुरेश शिंदे, सुरेश काणेकर, विजय कदम, शंकर सावंत, विशाल कदम, कविश कदम, कृष्णा कदम, केंद्रप्रमुख सुधीर निकम व रायगड जिल्हा परिषद शाळातील शिक्षक, पालकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शिक्षिका ज्योती राशीनकर यांनी ईशस्तवन गाऊन केली. केंद्रप्रमुख सुधीर निकम यांनी स्पर्धेचे महत्त्व सांगितले. शिक्षक हेमंत बारटक्के यांनी कार्यक्रमाचं बहारदार सूत्रसंचालन केले. बालक्रीडा मेळाव्यातील मैदानी स्पर्धांची सुरुवात सामाजिक कार्यकर्ते सुरेश शिंदे यांच्या हस्ते श्रीफल वाढवून करण्यात आली. मैदानी खेळामध्ये 100 मीटर धावणे, पोते उडी, चमचा लिंबू, लांब उडी, नेमबाजी, दोरी उडी, संगीत खुर्ची या स्पर्धांचा समावेश होता. तर शैक्षणिक स्पर्धांमध्ये सुंदर हस्ताक्षर, रंगभरण, उलटी उजळणी, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि शिल्पकाम या स्पर्धांचा समावेश होता. 13 शाळांमधील विद्यार्थी 17 प्रकारच्या विविध स्पर्धांमध्ये सहभागी झाले होते. सर्व शाळातील शिक्षकांनी स्पर्धा नियोजनाची आणि परीक्षणाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. माध्यमिक विद्यामंदिर रातोड विद्यालयाचे शिक्षक अजित शेडगे यांनीही परीक्षक म्हणून काम पाहिले. राधाकृष्ण वाचनालय आणि गोल्डन ग्रुप वावे दिवाळी आयोजित बालक्रीडा मेळावा यशस्वी करण्यासाठी गोल्डन ग्रुपचे अध्यक्ष संदीप कदम, राधाकृष्ण वाचनालयाचे अध्यक्ष दीपक कदम, मंडळाचे सदस्य सुनील शिंदे, राजेश कदम, संतोष कदम, संजय कदम आदींनी मेहनत घेतली. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये वावे दिवाळी येथे बालक्रीडा महोत्सव संपन्न झाला.
राजशाही नको लोकशाही, नको राजशाही, नको लोकशाही, संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही, संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही. मित्रांनो, भारतीय संविधान हे आपल्या देशाच्या शासन व्यवस्थेचे मूलभूत तत्वज्ञान आणि मार्गदर्शक तत्व आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान तयार झाले.
संविधानाविषयी माहिती सांगणार आहे. संविधान दिन दरवर्षी 26 नोव्हेंबर रोजी भारतात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. 1949 मध्ये याच दिवशी संविधान सभेने राजघटना स्वीकारली. याची आठवण म्हणून संविधान दिन साजरा केला जातो. 9 राजेशाही, नको ठोकशाही, नको राजेशाही, नको ठोकशाही. संविधानाने दिली आम्हाला महान लोकशाही, महान लोकशाही. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी जेव्हा आपल्या भारताला ब्रिटिशांच्या तावडीतून स्वातंत्र्य मिळाले, तोपर्यंत देशाला संविधान नव्हते. कोणत्याही देशाचे संविधान हे त्या देशाची मानसिकता, इच्छा आणि आकांक्षा घेऊन बनवले जाते. कारण संविधान हे राष्ट्रीय अस्मितेचे प्रतीक आहे. भारत एक लोकशाही प्रधान देश आहे आणि त्याचे संविधान हे जगातील सर्वात मोठे आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटनागृह पास झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात संविधान तयार करून राष्ट्राला समर्पित केले. आपण दररोज शाळेमध्ये संविधानाच्या उद्देशिकाचे वाचन करतो. त्यातील पहिले वाक्य आहे, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा. मूळ प्रास्ताविकेत सार्वभौम, लोकशाही व गणराज्य हे तीनच शब्द होते. नंतर 1976 मध्ये 42व्या घटना दुरुस्तीने त्यात समाजवादी व धर्मनिरपेक्ष हे शब्द जोडण्यात आले. पहिला शब्द आहे सार्वभौम. सार्वभौम. आपण प्रास्ताविकेत आपल्या भारत देशाला एक सार्वभौम राष्ट्र बनवण्याचा संकल्प केलेला आहे.